उभ्या ट्रकला भरधाव दुचाकीने मागून धडक दिल्याने दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना दुपारी 3 वाजताच्या सुमारास नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर शशीकरण उड्डाणपुलावर घडली. रितेश दुलीचंद कुरसुंगे, वय वर्ष 25, राहणार बाणटोला असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार रितेश हा शशीकरण यात्रेकरिता नागपूरवरून त्याच्या मूळ गावी बाणटोलाकडे आला होता. दरम्यान तो मामाच्या गावी वांढरा देवरी येथे भेटीसाठी त्याच्या दुचाकी क्रमांक MH 40 BS 1116ने जात असताना शशीकरण उड्डाणपुलावर उभ्या ट्रक असलेल्या ट्रक क्रमांक CG 04 MV 8200 वर त्याची दुचाकी धडकल्याने यात रितेश गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती डुग्गीपार पोलिसांना मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळ गाठून रितेशला उपचारासाठी सडक अर्जुनी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी इग्गीपार पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. गाव माझा न्यूजकरिता चंद्रमणी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.